महाराष्ट्रात ज्या जागा सगळ्यात जास्त चर्चेत आहेत त्यामध्ये कोल्हापूरचं नाव अगदी वरच्या क्रमांकावर येते. कोल्हापूरची जागा शरद पवारांकडे जाणार, उद्धव ठाकरेंकडे जाणार की काँग्रेसकडे जाणार यावर अजून देखील शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. महायुतीमध्ये देखील तोच पेच असल्याचं पाहायला मिळतंय. पण सध्याचं वातावरण पाहता कोल्हापूरमध्ये कॉंग्रेस यंदा डाव मारेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कोल्हापूरमध्ये कॉंग्रेसकडे सहकारी संस्थांपासून ते विधानसभा, विधान परिषदेत मोठं बळ आहे. त्यामुळे ही जागा आपल्याकडे घेण्यासाठी कॉंग्रेस आग्रही आहे. सध्या शाहू महाराजांची इथून जोरदार चर्चा आहे, पण त्यावर अजून सगळ्यांचं एकमत झालेलं दिसत नाहीये. पण शाहू महाराज जर कोल्हापूरमधून महाविकास आघाडीचे उमेदवार नसतील तर कोल्हापूरचा मविआचा, त्यातही कॉंग्रेसचा उमेदवार कोण असेल, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय BolBhidu. कोल्हापुरात सध्या मविआकडून चर्चेत असलेली जी नावं आहेत त्यामध्ये शाहू महाराज छत्रपती यांचं नाव पहिल्या क्रमांकावर येतं. अजित पवारांच्या बंडानंतर कोल्हापुरात शरद पवारांनी घेतलेल्या सभेत शाहू महाराज अध्यक्षस्थानी होते. तेव्हापासून शाहूंना मैदानात उतरवण्याचा डाव शरद पवार आखतायत अशा चर्चा सुरू झाल्या. सुरुवातीला शाहू महाराजांनी या चर्चांमध्ये रस दाखवला नाही. त्यानंतर शाहू महाराजांची चर्चा पुढे आणली ती संजय राऊतांनी, ते देखील राज्यसभेच्या निवडणुकीसाठी. परंतु सगळ्याच राजकीय पक्षांनी आपापल्या कोट्याप्रमाणे उमेदवार दिले आणि तिथला प्रश्न मिटला. मग पुन्हा शाहू महाराज कोल्हापूरची जागा लढवणार का अशी चर्चा सुरू असताना त्यांनी लवकरच तुम्हाला अपेक्षित ब्रेकिंग न्यूज मिळेल असं विधान एका कार्यक्रमात केलं आणि कोल्हापूरसाठी मविआकडून शाहू महाराज फिक्स असं समीकरण तयार झालं. त्यातही कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी आम्ही ठेवली आहे, ते कोणत्या चिन्हावरती लढतील हे आत्ताच मी सांगणार नाही, आमच्याकडे मशाल, हात आणि तुतारी पण आहे असं स्पष्टपणे नाना पटोले यांनी सांगितलं. पण या सगळ्यात सध्या दोन शंका उपस्थित केल्या जात आहेत. शाहू महाराज आमच्याच चिन्हावर लढावेत असा तिन्ही पक्षांचा आग्रह आहे, तर शाहू महाराजांना उमेदवारी मिळण्याच्या बातमीने संभाजीराजे छत्रपती नाराज आहेत अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. दुसरीकडे महायुतीकडून हसन मुश्रीफांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ निवडणुकीला श्रीमंत शाहू महाराजांनी उभे राहू नये असे आम्हा सर्वांना वाटते. शाहू महाराज ते आमच्या सर्वांचे आदर्श आहेत, त्यांनी राजकारणात यावे किंवा न यावे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. श्रीमंत शाहू महाराज एक आदर्श स्थान असल्यामुळे ते स्थान तसंच राहावे असं वाटतं, असं वक्तव्य करून एक प्रकारे त्यांना निवडणुकीत न उतरण्याचं भावनिक आवाहन केलंय. त्यामुळेच कोल्हापूरच्या जागेचा पेच अजून सुटत नाहीये. आणि मग यातून आता चर्चा सुरू आहे ती दुसऱ्या उमेदवाराची. शाहू महाराजांचं गणित फिसकटलं तर कोल्हापूरच्या जागेवर सगळ्यात जास्त दावा असणाऱ्या काँग्रेसकडे उमेदवार कोण असेल? कारण गेल्या काही वर्षात काँग्रेस हा कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात ताकदवान पक्ष आहे असं म्हणत कोल्हापूर लोकसभा आम्हीच लढवणार असा काँग्रेसमधील नेत्यांचा सूर आहे. काँग्रेसचे पी एन पाटील, ऋतुराज पाटील, राजूबाबा आवळे, जयश्री जाधव हे विधानसभेचे तर आमदार satej patil, जयंत आसगावकर हे विधान परिषदेचे आमदार आहेत. जिल्ह्याच्या राजकारणाचा आर्थिक सत्ता केंद्र असलेला gokul dudh संघ सध्या आमदार satej patil यांच्या ताब्यात आहे.
तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये असलेली एकसंघता कोल्हापूर लोकसभेच्या जागेसाठी मुख्य दावेदार म्हणून पुढे आणत आहे. लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रापैकी कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर शहर आणि करवीर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे विद्यमान आमदार असल्यामुळे काँग्रेस पक्षाला कोल्हापूर लोकसभेचे तिकीट मिळाल्यास आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरच्या जागेवर काँग्रेस विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. सध्या काँग्रेसकडून दोन ते तीन नावांची मुख्यतः चर्चा होताना दिसते. यामध्ये गोकुळचे संचालक डॉक्टर चेतन नरके, काँग्रेसचे बाजीराव खाडे उमेदवार असू शकतील, पण सतेज पाटील देखील रिंगणात येतील का हा देखील मुद्दा चर्चेत आहे. यामध्ये सतेज पाटील यांच्याविषयी बोलायचं तर पैकी बंटी पाटलांच्या मागे कोल्हापूर काँग्रेसची एखादी कमांड आहे. बंटी पाटील उमेदवार असतील तर विरोधकांसाठी कोल्हापूर लोकसभा जड जाऊ शकते, परंतु सतेज पाटील यांचं राज्यातल्या राजकारणातलं महत्त्व, राज्याचं नेतृत्व करण्याची संधी यामुळे ते लोकसभेवर जाण्यासाठी इच्छुक नसल्याची चर्चा आहे. थोडक्यात कोल्हापुरात सतेज पाटलांनी ठरवलं तर ते उमेदवार निवडून आणतील अशी ताकद असल्याने लोकसभेला ते पडद्यामागेच राहून काम करतील हे स्पष्ट आहे. मग पर्याय उभा राहतोय तो दोन उमेदवारांचा, गोकुळचे संचालक चेतन नरके आणि काँग्रेस नेते बाजीराव खाडे यांचा. पण दोघांपैकी काँग्रेसला उत्तम पर्याय कोण असेल याची चर्चा करायची झाली तर चेतन नरके हे गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण नरके यांचे सुपुत्र आहेत. गेल्या काही वर्षांपासूनच ते लोकसभेसाठी तयारी करतायत. पण चेतन नरकेंबाबतची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते महाविकास आघाडीतल्या कोणत्याच पक्षाचे सदस्य नाहीयेत. याच धर्तीवर बाजीराव खाडे यांच्याबाबत बोलायचं तर काँग्रेस एकनिष्ठ कार्यकर्ता अशी त्यांची ओळख आहे. पी एन पाटील यांचे खंदे समर्थक म्हणून देखील त्यांचा नावलौकिक आहे. यासोबतच काँग्रेस हायकमांड सोबतचे संबंध आणि केडरचा पाठिंबा या ताकदीवर खाडेंचं नाव पुढे येताना दिसतंय. दुसरीकडे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अरुण नरके आणि चेतन नरके हे पितापुत्र कोणत्याही पक्षाशी संबंधित नसल्याने सध्या ते तिन्ही दगडांवर पाय ठेवून उभे आहेत. त्यांचा कोल्हापुरात चांगला जम असला तरी कधी शरद पवारांची घेतलेली भेट तर कधी उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट यामुळे ते चर्चेत आलेत. त्यामुळे काँग्रेस हायकमांड किंवा सतेज पाटील त्यांच्या उमेदवारीचा किती विचार करतील यावर प्रश्नचिन्ह आहे. दुसरीकडे बाजीराव खाडे यांच्या बाबतीत काँग्रेसचाच नवखा चेहरा म्हणून त्यांना संधी दिली जाऊ शकते. पी एन पाटील यांची ताकद देखील खाडेंच्या मागे उभी करता येईल. याशिवाय बाजीराव खाडेंनी देखील आतापर्यंत पूर समिती, साखर कारखान्यांचे प्रश्न यासारखे मुद्दे मांडून आपली ओळख तयार केली. दिल्ली हायकमांड सोबतचे संबंध व जिल्ह्यातल्या राजकारणातून नसलेला विरोध यातून खाडेंचं नाव काँग्रेसकडून समोर येऊ शकतं. पण नवखा उमेदवार हीच गोष्ट काँग्रेस समोरची अडचण ठरू शकते. अशावेळी प्रस्थापितांना तिकीट देण्याची खेळी भाजप आखू शकते. थोडक्यात जोपर्यंत शाहू महाराजांच्या उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत काँग्रेस या जागेवर आपला दावा सोडणार नाही हे निश्चित आहे. मग अशा परिस्थितीत शाहू महाराजांना आपल्याकडे घेऊन त्यांना काँग्रेसकडून तिकीट द्यायचं का नाही, ही जागा मित्रपक्षांना सोडायची यावर पुढची गणिते ठरतील. पण गेल्या पाच वर्षात काँग्रेसच्या नेत्यांनी कोल्हापूरच्या राजकारणात बसवलेला जम पाहता सहजासहजी ही जागा मित्रपक्षांना सोडण्याची तयारी त्यांची नसणार आहे. त्यामुळे शाहू महाराज नसतील तर बाजीराव खाडेंसारखा नौका उमेदवार काँग्रेसकडून रिंगणात उतरवला जाऊ शकतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.